आता आलोय जांभळा खाया. हे पहा इथं जांभळा, जांभळाच जांभळात पाठीमागं. बघा इकडं पाठीमागं तुम्हाला दिसत असेल सगळे जांभळच जांभळा. बघा जांभळा किती लय जांभळा आधी. घड बघा घड, हे बघा घड, घडच्या घड जांभळांचे. इकडं पहा इकडं सगळे जांभळच आहेत, काळे कुट्ट जांभळं मस्त. सगळीकडे रान हिरवागार आणि वर काळी काळी टपोरी जांभळं. ही बघा, ती बघा ते तिकडं अक्षरशः झाड जांभळाने वाकलंय, झुकलेले असं. हे बघा त्या साईडला बघा किती जांभळे आहेत, सगळं काळं झालंय झाड. जांभूळ हे बघा जांभळं, हे बघा सगळे इकडे जांभळच जांभळे आहेत नुसते, काळे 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 जांभळे. हे बघा इकडं घडच्या घड घड.